जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल बर्फे. आज मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन यानिमित्त मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्याची ओळख पटवून देणारी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. कवितेचे शीर्षक आमचा मराठवाडा. जन्मभूमी संतांची, कर्मभूमी कलावंतांची. जन्मभूमी संतांची, कर्मभूमी कलावंतांची. आठ जिल्ह्यांचा मजबूत चिरवंदी वाडा, त्यातला प्रत्येक तालुका म्हणजे फुलांचा सडा. आठ जिल्ह्यांचा मजबूत चिरवंदी वाडा, त्यातला प्रत्येक तालुका म्हणजे फुलांचा सडा. महाराष्ट्राची शान राखतो धन्य धन्य तो मराठवाडा. महाराष्ट्राची शान राखतो धन्य धन्य तो मराठवाडा. इथल्या प्रत्येक जिल्ह्यांची काय सांगावी महती. इथल्या प्रत्येक जिल्ह्यांची काय सांगावी महती. इतिहासाच्या पानापानात गाजवली त्यांनी कीर्ती. इतिहासाच्या पानापानात गाजवली त्यांनी कीर्ती. विद्यापीठाच्या कमानीतून येते बाबासाहेबांची साद. विद्यापीठाच्या कमानीतून येते बाबासाहेबांची साद. अशी आमची राजधानी म्हणजे औरंगाबाद. अशी आमची राजधानी म्हणजे औरंगाबाद. गोदावरी नदी काठेचे समृद्ध शहर नांदेड. गोदावरी नदी काठेचे समृद्ध शहर नांदेड. गुरुद्वाराचे इथल्या आहे प्रत्येकांना वेड. गुरुद्वाराचे इथल्या आहे प्रत्येकांना वेड. इथे तुळजाभवानीचा मिळतो अखंड आशीर्वाद. इथे तुळजाभवानीचा मिळतो अखंड आशीर्वाद. असे आमचे पावन शहर म्हणजे उस्मानाबाद. असे आमचे पावन शहर म्हणजे उस्मानाबाद. कृषी विद्यापीठाची साठवण इथे गोड असते प्रत्येकांची वाणी. कृषी विद्यापीठाची साठवण इथे गोड असते प्रत्येकांची वाणी. असे आमचे मोठे शहर म्हणजे परभणी. असे आमचे मोठे शहर म्हणजे परभणी. शिक्षण आणि ज्ञानगंगेचा इथे वाहत असतो पूर. शिक्षण आणि ज्ञानगंगेचा इथे वाहत असतो पूर. असे प्रगती करणारे शहर म्हणजे आपले लातूर. असे प्रगती करणारे शहर म्हणजे आपले लातूर. ऊसतोड आणि कामगारांची असते इथे मोठी लीड. ऊसतोड आणि कामगारांची असते इथे मोठी लीड. असे आमचे राजकीय शहर म्हणजे जिल्हा बीड. असे आमचे राजकीय शहर म्हणजे जिल्हा बीड.
इथल्या संत्री आणि मोसंबीची होणार नाही कशाशीच तुलना. इथल्या मोसंबी आणि संत्रींची होणार नाही कशाशीच तुलना. असे आमचे कृषी शहर म्हणजे हाच तो जालना. असे आमचे कृषी शहर म्हणजे हाच तो जालना. संत नामदेवांची भूमी ही, इथे गरजतात त्यांचाच अभंग आणि बोली. संत नामदेवांची भूमी ही, इथे गरजतात त्यांचाच अभंग आणि बोली. असे आमचे धार्मिक शहर म्हणजे जिल्हा हिंगोली. असे आमचे धार्मिक शहर म्हणजे जिल्हा हिंगोली. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.